हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे तर वार तर लक्षात नाही, कारण की अगोदर व्हिडिओ बनवून ठेवला होता, त्याच्यामुळे मला काय वार लक्षात नाही आहे. पण तरी पण व्हिडिओ मला असं वाटतं, हा तर रेसिपी सांगते. मी इथं ना सुकटची भाजी बनवत आहे. बोंबील बटाट्याचं कालवण केलं होतं कुकरमध्ये घालून आणि सुकटची भाजी केली होती. सुकी नाही तर वल्ली, कांदा टमॅटो मस्त असं घालून. तुम्हाला थोड्या वेळाने रेसिपी पण दाखवते. आणि इथं भात आणि चपात्या, तर इथं बघू शकताय एकीकडे भात घातला आहे, एकीकडे कालवण घातलं आहे कुकरमध्ये बोंबीलचं आणि दुसरीकडे मी आता इथं सुकटची भाजी करत आहे. तर सुकट मस्त अशी भाजून घेतली होती छान साफ करून, पहिली चाळणीमध्ये टाकून साफ करून चाळून आणि खडे वगैरे बघितले होते सर्व आणि पाण्यामध्ये मी अशी धुवून घेतली, भाजून घेतलेले आहे तेलामध्ये. तेलात भाजले होते. नंतर जेव्हा आपण सुकट भाजी म्हणजे फोडणी देतो ना डायरेक्ट कांदा टमॅटो मसाले वगैरे टाकल्यावर, नंतर जेव्हा सुकट घालतो तेव्हा त्याच्यामध्ये पाणी घालून सुकट काढून घ्यायची. म्हणजे त्याच्यामध्ये जे कचकच वगैरे असतं ना, खडे वगैरे, माती वगैरे बारीक, ते सर्व खाली बसल आणि म्हणजे सुकट खाता वेळेस कचकच वगैरे लागत नाही. तर अशा प्रकारे मी धुवून घेते सुकटची भाजी करता वेळेस. आणि इथे मी धुवून घेतले, बघू शकता मस्त असं कांदा टमॅटो लाल झाला आहे आणि लाल मसाला पण घातला, हळद मीठ वगैरे. तर इथं मी धुवून घेतली सुकट, ती घालते आता आणि मस्त अशी भाजी करून घेतली मीठ वगैरे घालून. तर मस्त लागते अशी सुकट पण खूप छान लागते कधीतरी. ठीक आहे, नाही तर मला ना जास्त करून सुकी सुकट आवडते. जे लसूण मिरची वगैरे टाकून आपण करतो ना, तशी सुकी सुकट आवडते. तर इथे मी ना सुकट घातलेली आहे आणि इथं बघू शकताय चपात्या राहिल्यात करायच्या, भात भाजीच कालवण झालं आहे, पीठ मळून ठेवलं तर भांडे वगैरे पण आता थोडेसेच आहेत, तर भांडे वगैरे नंतर घासणार आहे. तर इथं पीठ वगैरे आता ना मळून ठेवलं होतं, तर म्हटलं चला आता पीठ मळून चपात्या करून घ्यावा. गरम पण एवढं वाढलं ना ताईंनो, तर किचनच्या इथं ना उभं राहायचीच सोय राहिलेली नाही आहे. खूप म्हणजे खूप गरम होतं आहे. स्वयंपाक करता वेळेस ना उभंच राहायला होत नाही आहे. तर मला खरंच उभं राहायचं खूप कंटाळा येतो. असं वाटतं कधी किचनच्या बाहेर जाऊन बसते, बाहेरच्या रूममध्ये, एवढं गरम होतं. तर इथं बघू शकताय चपात्या वगैरे करत आहे. गोळे वगैरे पहिले करून घेते. मला तर माहिती आहे पहिले गोळे वगैरे करून तेल वगैरे लावायचं. रोजचं आपलं ते स्वयंपाकाचं. आता तुम्हाला दाखवणार तरी काय ना मी, आता घरामध्ये असणार, घरातच असते किंवा घरातलेच कामं, तर तुम्हाला दाखवायचं म्हणलं हेच दाखवणार स्वयंपाक. कधी रुटीन दाखवते, गुरुवारी रुटीन दाखवलं होतं.
तुम्हाला सकाळचं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पूर्ण रुटीनचा व्हिडिओ थोडं थोडं मी शेअर केला होता, अपलोड केला होता. आणि आता रोज रोज तर रुटीन दाखवणं एवढं शक्य होत नाही की रोज सकाळपासून फोन हातामध्ये घेऊन बसणं वगैरे, तर तेवढं काही शक्य होत नाही. तरी जमन तेवढं मी प्रयत्न तर माझे चालूच असतात. तर ब्लॉगिंग पण एवढं काय जमत नाही आता, तर तरी पण प्रयत्न करते. पण त्याचबरोबर आपला रेसिपी चॅनल आहे, तर माझं असं म्हणणं आहे की रेसिपी चॅनल आहे तर आपण त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस रेसिपी पण दाखवावं, तर रेसिपी पण दाखवण्याचा प्रयत्न करते. तर रेसिपी आवडतात की नाही ताईंना ते पण सांगा. जास्त काही रेसिपी वगैरे मी बनवत नाही, हे ते इकडचं तिकडचं हे ते, तर साध्या सिंपल जे आपल्या घरामधलं जेवण असतं तेच दाखवत असते. आणि जर एखाद्या वेळेस जी रेसिपी दाखवली नसेल किंवा भरपूर दिवस झाले असेल दाखवली किंवा मी खूप दिवसांनी केली असेल ती रेसिपी ती रेसिपी दाखवते. जास्त काय तर बघा आपल्या घरामध्येच असणार किंवा एकटीलाच दाखवायचं आहे किंवा एकटीलाच मला बोलायचं आहे तुमच्यासोबत, तर एवढं पण काय एकटी एकटीचं किती डोकं म्हणजे चालवणार ना, की काय दाखवू, कसं दाखवू, कसं आयडिया एकटीला कसं आपल्याला एवढी काय आयडिया येत नाही, खरंच येत नाही. एकटं असलं ना की आपल्याला एवढी काय आयडिया येत नाही की बाबा आता कसा व्हिडिओ शूट करू किंवा काय शूट करू किंवा काय. त्याच्यामुळं ना जे मला जमतं, जे जे मला समजतं किंवा मला जेवढं म्हणजे जमतं तेवढंच मी करू शकते. तर किती त्यांना माझे व्हिडिओ आवडतात किंवा नाही आवडत ते मला माहीत नाही. तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. म्हणजे तुम्ही म्हणता ताई काय रोज भांडे घासायची किंवा स्वयंपाक करायचा. आता बघा मी एकटीच असणार किंवा घरामध्ये असणार, मी तर बाहेर वगैरे पण कुठं जात नाही सहसा. तर मग तुम्हाला मी व्हिडिओ टाकते टाकते म्हणलं तुम्हाला मी घरातलेच व्हिडिओ दाखवणार ना, दाखवणार ना घरात जे मी करते किंवा जे माझं रोजचे काम आहे त्यातलाच मी थोडा थोडा व्हिडिओ शूट करू. एवढंच की बोलणं वेगळं असतं, थोडंसं बोलायची आपण आयडिया घेत असतो, थोडं अर्धा रेसिपीचं अर्धं हे ते असं. बाकीचं सर्व तर आपलं घरातलं तेच असणार, घर तेच असणार, मी मी पण तुम्हाला दिसणार रोज. आणि रोज रोज मग एवढं गरमीचं तर ड्रेस वगैरे किंवा कपडे वगैरे चेंज करायचं पण कंटाळा येतो. मग मी मॅक्सीवरतीच व्हिडिओ शूट करते, कारण की ना सवय झालेली असते ना घरी मॅक्सीच घालायची, तर त्याच्यामुळं ना खूप वैताग येतो ड्रेस वगैरे घाला व्हिडिओ शूट करता वेळेस, थोडा वेळासाठी तर ते काढा, मग ते खूप म्हणजे खूप अवघड होऊन जातं. त्याच्यामुळं ना मी मॅक्सीवरतीच व्हिडिओ शूट करते. तरी बघू शकता इथे चपात्या करत आहे, तिकडे व्हिडिओ लावला होता कॅमेरा, म्हणलं चला व्हिडिओ शूट करा. तर गरम होत आहे बघा, भरपूर असं गरम होत होतं. चपात्या करत असतं भरपूर गरम होतं, असं होतं कधी किचनच्या बाहेर जाऊन बसते आणि थंड पाणी पिऊशी मन होतं.
आणि तिथे बघू शकता चपात्या वगैरे करते. आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही ते पण मला नक्की सांगा. प्रयत्न नक्कीच हेच असतात किंवा असणार आहे लास्टपर्यंत की चांगल्यात चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवाल बनवून घेऊन येऊ.
हा.
आणि आजचा व्हिडिओ पण त्याचप्रमाणे बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं आपलं कालवण झालेलं आहे, बघू शकता. इथं भात वगैरे झाला आहे, कालवण झालं आहे, चपाती स्वयंपाक सर्व झालेला आहे. आणि इथं किचन वगैरे पुसायचं आहे. तर बघू शकता इथं ना स्वयंपाक झालेला आहे. तर मी इथं आता किचन वगैरे पुसून घेत आहे. आणि इथं सुकट वगैरे सांडले होते तर पहिलं म्हणलं हे काढून घेते, तर लगेच आहे ना जरा काय सांडलं की मुंग्या पकडतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की ताईंना सांगा. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.